पाचगणी परिसरात शुक्रवारी सकाळी दुर्मिळ प्रजातीचे पांढरे शुभ्र सांबर आढळल्याने वन्यप्रेमी व निसर्गप्रेमींच्या भुवया उंचावल्या. सिडनी पॉईंटच्या पायथ्याशी असलेल्या तळेमाळ परिसरातून काही अंतरावर हे सांबर आढळून आले. त्याला पाहणे आणि छायाचित्रात टिपण्यासाठी उपस्थितांची धांदल उडाली. कोणताही प्राणी किंवा पक्षाच्या शरीरात त्याचे रंगकण ठरवणाऱ्या मिलानिन नावाचा एक घटकाचा जन्मजात अभाव राहिल्यास त्या पशुपक्ष्यांमध्ये रंगात असे बदल घडत ते केवळ शुभ्रधवल दिसू लागतात, असे मत वन्यजीव अभ्यासकांनी व्यक्त केले. अशा जीवांना अल्बिनो प्रकारातील म्हणून ओळखले जाते. काही दिवसांपासून वाई पाचगणी महाबळेश्वर परिसरातील डोंगर रांगांमध्ये वणव्याचे सत्र सुरू आहे. जंगल भागात खाण्याची वाणवा आहे, त्यामुळे वन्य प्राण्यांनी लोकवस्तीकडे धाव घेतली आहे. सध्या हा परिसर सह्याद्री व्याघ्र प्रकल्प लगतच आहे. त्यामुळे या भागामध्ये उन्हाळ्यामुळे पाण्याचे दुर्भिक्ष जाणवत आहे. त्यामुळे अन्न पाण्याच्या शोधात हे वन्यजीव लोकवस्तीकडे वळत आहेत. त्यातूनच हे दुर्मिळ पांढरे सांबर पाचगणी परिसरात आले असावेत, असा अंदाज व्यक्त केला जातोय. पांढऱ्या रंगातील सांबर वन्यजीवांमधील अभ्यासाचा विषय आहे. असा जीव आपल्या सह्याद्रीच्या वनसृष्टीत असणे हे एक प्रकारचे वैविध्यच आहे. हा प्राणी कायम एका जागी वास्तव्य करत किंवा स्थिर होत नसल्याने त्याचे पुन्हा दर्शन घडेल किंवा शोध घेणे शक्य होईल असेही नाही. परंतु तो कुणाला दिसल्यास त्याला मानवी वावराचा त्रास होणार नाही अशी काळजी घेतली जावी, असे वन्यजीव प्राणी अभ्यासकांकडून बोललं जात आहे. Prashant Kamble, Agrani news, Vita.